आता वरले कौलं काढावं लागत का?
चाल. चाल.
ते ना वर कपारीला गेलं वाटतं.
इथं होता का?
हा हा, वर आतून वाहतात.
पण मग पाठीमागं जागा काय धर असा आडवा धर.
झालं.
बाळा इथं बस. बस इथं बस. ये. हे बघ, इथं होता बरं का. हे बघ, इथं होता.
हा.
अशा कपारी कपारी ना कपारी कप पलीकून गेला, पलीकून परत याच्यात शिरला आणि असं अं, त्या यानेच अं, कुठंतरी दडला. वाडी खेळायची.
पाठीमागं नाही ना निघायला जागा.
नाही, नाही, नाही,
पाठीमागून नाही जागा, इथंच वरच.
इथं वरच असन ते.
फोटो दाखवू त्याचा कोणता आहे.
तर नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी जय शिवराय. आज आम्ही जांबूत येथे आमचे मित्र अ, ज्ञानेश्वर खेमनर यांनी कॉल केला. तसेच घरमालक, तुमचं नाव काय?
आदिनाथ गुले.
आदिनाथ शेठ घुले यांच्या बाथरूममध्ये साप आहे. तर कोणता साप आहे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अ, जेणेकरून अशा सापांची माहिती भेटेल. आणि आदिनाथ शेठ यांचं खूप अभिनंदन, कारण ते एका मुख्य जीवाला जीवनदान देत आहे. तुम्ही पण असे वन्यजीव दिसले तर जवळच्या प्राणीमित्राला कॉल करा, ते इकडून येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून त्याचाही जीव वाचेल आणि आपलाही धोका टळेल. तर त्याला शोधण्याचा प्रयत्न करतात. खुर्ची वगैरे आहे का
टोल आणला टोल आणते.
याच्यात? पाणी का
हा, पाहिलं.
देते.
या बाजूने होते ना उभी?
तिकडून बी लक्ष ठेवा रे शंकरे, तिकडून लक्ष ठेवा.
तिकडून रे शंकर मागून होई.
त्याच्या लय बोजा.
हम्म. गाडी मी देते.
नाही, त्याच्यावर बोजा आहे पत पत्र्यावर.
बाथरूम.
ठीक आहे. मोठं आहे बरं का भाऊ.
इथं होता ना,
हा.
बल्बापाशी इकडच्या मधल्या लाईनीत मधल्या
इकडे गेलेला आहे, इकडं.
इथं
हं, इथून इकडे गेलेला आहे. या पण सापडत असू शकतो वरती.
राहणे तिथं ते पहिलं उचकून फेकावं लागत आहे.
तिकडून नाही जाणार, या इकडे.
नाही नाही, ज- राहून दे, लक्ष ठेव.
इथं तर नाही. हो, तिकडंच गेलं का नाही
हम्म?
ह्या भिंतीवर नाही. इथंच लय गंबन आहे.
हम्म, तिथंच जरा हा वरून हलवून पाहिलं ते हे केलंय सामान ठेवायला जागा.
खुर्ची सटकन बरं का.
स- खुर्ची नीट नाही लागत. आता वरले कौलं काढावं लागत का?
नाही, ते फोटो तर फोटो तर वेगळं दिसत होत.
बारक आहे पण बिचारा. नाग नाही तो.
नाग नाही, ती कवडे.
हम्म, हम्म.
तर मित्रांनो, बिनविषारी कवड्या जातीचा साप आहे, तरी पण भीतीपोटी त्याला पकडून सुरक्षित आता जंगलात सोडणार आहोत. तर हे दादा आहेत, हे सर्व आहेत, यांनी लक्ष ठेवल्यामुळं पकडण्यासाठी खूप अशी मदत झाली. तुम्ही पण असे साप दिसले तर जवळ न जाता लांबून लक्ष ठेवा, जेणेकरून त्याला पकडण्यासाठी मदत होईल. बरं नाही का एखाद्या?
बरणी आण.
तर आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशा सापांची माहिती भेटेल आणि धोका आणि भीती दूर होईल. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ शहाण्णव एकाहत्तर. या नंबरवरती कधी पण कॉल करा, आम्ही सेवा देत चालू. तर सर्वांचे खूप खूप अभिनंदन, आमच्या चॅनलमध्ये स्वागत. तर धन्यवाद सर्वांचे.
त्याला होल पाडा उदबत्ती.